कसं आहे की शहाण्याला शब्दाचा मार आणि मूर्खाला काठीचा मार. काही त्या मूर्खाला केवढे बी काठी मारला काय फरक पडत नाही. मोंड करू नकोसा, पोरासनी मोंड करू नकोसा. डोळं वटारलं की पोरगं शांत बसलं पाहिजे, एवढी भीती असली पाहिजे डोळ्यात. पप्पा आमचं मारायचं नाहीत, लांब नाही दिसले की घरात पळायचं, एवढी भीती असली पाहिजे बघा. म्हणजे की आणि काय ना, चोर पोलीस, आई वडिलांचं काम काय असते हो, चोर पोलिसाचा खेळ खेळायचा असतोय. पप्पा पोलीस बनत असतील तर आईला जरासं नरम होऊन थांबायचं असतंय, आई जरा वांड व्हायचं असेल तर पप्पाला जरा शिस्त म्हणत असते. दोघांनी बी वांड व्हायचं नाही आणि दोघांनी बी नरम व्हायचं नाही. एका दिवशी ह्याने वांड व्हायचं, एका दिवशी त्याने नरम व्हायचं. एक उंदीर मांजराचा खेळ चालूच ठेवायचा असते. काय पोराला घडवायचं असेल तर आपण थोडं मोठं इकडं तिकडे इकडं तिकडे करत काहीतरी पुढे करत जायचं असते की हो. काय गाडीची चार चाकीची चारही चाकं चांगली असणं गरजेचं आहे. एक जरी चाक पंक्चर झालं तर गाडी पुढं जाईत नाही. ही चाकं हीच असतात. एक चाक आपण असतोय, दोन चाकं आई वडील असतात आणि चौथं चाक शिक्षक असतात. सो त्यांच्यासोबत त्यांनी जे काय सांगतील ते सांगत पुढं जायत असते. बाकी.